रिझल्ट आहे. आपण हे UPT त्यांची पॉझिटिव्ह आलेली आहे, बघू शकता. तर एक महिन्याच्या मेडिसिनमध्ये जवळपास हा कसा काय चेंजेस आणि आपले व्हिडिओज तुम्ही बघा, सर्रास सगळ्या पेशंटला हार्डली 1 महिने, 2 महिने ते मॅक्सिमम 3 महिन्याच्या आत आपण. नमस्कार, मी डॉक्टर हरिदास मुंडे, संतकृपा आयुर्वेद क्लिनिक अणदूर. आपल्याकडं मागं गेल्या महिन्यामध्ये पेशंट आले होते आणि लग्नाला 2.5 वर्ष होऊन सुद्धा त्यांना मूलबाळ नव्हतं आणि ह्या एक महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये आपण त्यांच्यामध्ये काय कमतरता आहे, काय नाही आणि आपण काय त्यांना मेडिसिन दिलेत आणि आज आपल्यासमोर रिझल्ट आहे. आपण हे UPT त्यांची पॉझिटिव्ह आलेली आहे, बघू शकता. तर एक महिन्याच्या मेडिसिनमध्ये जवळपास हा कसा काय चेंजेस आणि आपले व्हिडिओज तुम्ही बघा, सर्रास सगळ्या पेशंटला हार्डली 1 महिने, 2 महिने ते मॅक्सिमम 3 महिन्याच्या आत आपण रिझल्ट दिलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण एकट्या पेशंटला ट्रीटमेंट देत नाही, आपण ट्रीटमेंट ही दोघांना दाम्पत्यानं देतो. बऱ्याचदा पेशंट म्हणतात की माझ्या बायकोमध्येच हे दाखवले, सांगितलं एका मॅडमनी, तुम्ही आम्हाला सगळ्यांनाच का, दोघांनाच का ट्रीटमेंट देताय? तर त्याची कारणं ही असतात की त्याचा आयुर्वेदिकदृष्ट्या आपण नाडी परीक्षण करून त्याचा विचार केलेला असतो आणि त्याच्यामुळं हा हार्ड अँड फास्ट रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. चला तर आपण बघूया, आपल्याकडे पेशंट आले होते मोहसिन पटेल आणि त्यांच्या पत्नी आहेत मुजिना पटेल. ताई, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव मुजिना मोहसिन पटेल आहे.
गाव कुठलं तुमचं?
कुंभारी.
तालुका तुळजापूर येथील तुळजापूरच्या जवळून पेशंट आलेले आहेत. तुमच्या गावातले पटेल साहेब किती पेशंट सक्सेस झालेत आपल्याकडे?
आमच्या गावातले कमीत कमी 10-12 आहे.
10-12 पेशंट यांच्या गावातले सक्सेस झाल्यामुळे हे आपल्यापर्यंत पोहोचले. आणि तुम्हाला किती महिन्याचे मेडिसिन दिले आपण?
फक्त एक महिन्यातच ट्रीटमेंट झाली.
एक महिन्याच्या मेडिसिनमध्ये पूर्ण क्लिअर झालेला आहे. बाकी किरकोळ किरकोळ प्रॉब्लेम्स होते यांच्या दोघांचे पण. ऑलिगोस्पर्मियाचा प्रॉब्लेम होता त्यांचा आणि थोडासा यांचा PCOSचा प्रॉब्लेम होता, जे की एका गायनोकॉलॉजिस्टकडे तुम्ही सोनोग्राफी आधी मॅडमकडे एका केली होती आणि त्यांच्याकडे जवळपास 2-2.5 वर्ष त्यांनी फेऱ्या मारल्या, पैसे खर्च केले आणि त्यांनी सांगितलं होतं की PCOSचा प्रॉब्लेम आहे किंवा PCOD आहे, पॉलिसिस्टिक ओव्हारियन सिंड्रोम आहे.
केले केले, सोनोग्राफी केले.
पण आयुर्वेदिकदृष्ट्या आपण दोघांचं नाडी परीक्षण केल्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलं होतं, दोघांची नाडी कशी आहे? अगदी अनुकूल आहे की मूल होण्यासाठी हे अगदी योग्य आहे म्हणून सांगितलं आणि रिझल्ट आपल्या समोर आहेत. एक महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये आज पेशंटला दिवस राहिलेले आहेत. जर तुम्ही कुठं सफर करत असाल अशा ह्याच्यातून infertilityच्या माध्यमातून की तुम्हाला कुणाला मुलं नसतील तर 100% एकदा आयुर्वेदिकदृष्ट्या उपचार करायला हरकत नाही. नाडी परीक्षण करूनच आपण ट्रीटमेंट करतो आणि नाडी परीक्षण हा आयुर्वेदाचा गाभा आहे, त्याच्यामुळं नाडी परीक्षणामुळंच हार्ड अँड फास्ट रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना जर कोणी याच्यातून सफर होत असेल, त्यांना मुलं बाळ नसतील, वंध्यत्वामधून जात असतील तर एकदा संतकृपा आयुर्वेदशी संपर्क करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.